अर्धापूर तालुक्यातील मेंढला बुद्रुक येथील ग्रामपंचायत सदस्य श्री शिवाजीराव दिगंबर भरकड व त्यांचे चिरंजीव अथर्व शिवाजीराव भरकड यांच्या वाढदिवसानिमित्त अर्धापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये फळ वाटप करण्यात आले व मित्रपरिवारांनी भरभरून शुभेच्छा दिल्या.
आमचे मामाश्री शिवाजी पाटील भरकड यांच्या वाढदिवसानिमित्त अर्धापूर ग्रामीण रुग्णालय येथे फळ वाटप कार्यक्रम केलेला आहे.
आमचे स्नेही श्री शिवाजी पाटील भरकड, ग्रामपंचायत सदस्य मेंढला बुद्रुक यांच्या वाढदिवसानिमित्त आज अर्धापूर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये फळ वाटपचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता व तसेच आज विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तरी श्री शिवाजी पाटील यांना उदंड आयुष्य लाभो ही तुळजा भवानी चरणी प्रार्थना.
आज माझा व माझ्या मुलाचा वाढदिवसानिमित्त अर्धापूर रुग्णालयामध्ये फळ वाटप करीत असताना सर्व माझा व माझ्या मुलाचा वाढदिवसानिमित्त सर्व मित्र परिवार व सर्व पाहुणे मंडळी व सर्व पदाधिकारी यांच्याकडून, कारण काय ऑनलाईन जे शुभेच्छा येत आहेत, तर त्यांच्यासाठी सर्वांसाठी आभारी आहे. हे झालं वाटलं रुग्णालयात.